गजानना सोंड तुझी हलवू नको रे, गजानना सोंड तुझी हलवू नको रे, मोदकाचा घास तुला भरवू कसा रे, मोदकाचा घास तुला भरवू कसा रे. गजानना हो गजानना, गजानना हो गजानना. तुला बसायला दिला चंदनाचा पाट, तुझ्या उत्सवाचा केला आम्ही मोठा थाट. तुला बसायला दिला चंदनाचा पाट, तुझ्या उत्सवाचा केला आम्ही मोठा थाट. दीप करा दीप करा नैवेद्य करा रे, धूप करा दीप करा नैवेद्य करा रे, मोदकाचा घास तुला भरवू कसा रे, मोदकाचा घास तुला भरवू कसा रे. गजानना हो गजानना, गजानना हो गजानना. गजानना सोंड तुझी हलवू नको रे, गजानना सोंड तुझी हलवू नको रे, मोदकाचा घास तुला भरवू कसा रे, मोदकाचा घास तुला भरवू कसा रे, मोदकाचा घास तुला भरवू कसा रे. तुझ्या एका सोंडेचे रूप किती छान, तुझ्या एका हातात शोभे केवड्याचे पान. तुझ्या एका सोंडेचे रूप किती छान, तुझ्या एका हातात शोभे केवड्याचे पान. भालचंद्र वक्रतुंड दंत मंदरे, भालचंद्र वक्रतुंड एक दंत रे, मोदकाचा घास तुला भरवू कसा रे, मोदकाचा घास तुला भरवू कसा रे. गजानना हो गजानना, गजानना हो गजानना. गजानना सोंड तुझी हलवू नको रे, गजानना सोंड तुझी हलवू नको रे, मोदकाचा घास तुला भरवू कसा रे, मोदकाचा घास तुला भरवू कसा रे, मोदकाचा घास तुला भरवू कसा रे. सर्व देवादिकांचा तूच सूत्रधार, मंगल कार्याचा तुला असे अधिकार. सर्व देवादिकांचा तूच सूत्रधार, मंगल कार्याचा तुला असे अधिकार. विघ्नेश्वरा वक्रतुंड मोरेश्वरा रे, विघ्नेश्वरा वक्रतुंड मोरेश्वरा रे, मोदकाचा घास तुला भरवू कसा रे, मोदकाचा घास तुला भरवू कसा रे. गजानना हो गजानना, गजानना हो गजानना. गजानना सोंड तुझी हलवू नको रे, गजानना सोंड तुझी हलवू नको रे. मोदकाचा घास तुला भरवू कसा रे, मोदकाचा घास तुला भरवू कसा रे, मोदकाचा घास तुला भरवू कसा रे. गजानना हो गजानना, गजानना हो गजानना, गजानना हो गजानना, गजानना हो गजानना.